काल आपल्या कॉलेजमध्ये काही विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. अन्नातून विषबाधा झाली. नेमका काय प्रकार घडला होता, त्यात काय सांगू शकता?
अच्छा, विषबाधा हा थोडासा चुकीचा टर्म आपण वापरतो आहे. मुलांसाठी मेसमध्ये विद्यार्थ्यांसाठी जी भाजी तयार करण्यात आली होती ती 4:30-5च्या दरम्यान करण्यात आली. तर 7 वाजतापासून जेवायला सुरुवात झाली. 125 विद्यार्थी विद्यार्थिनी जेवले आणि त्याच्यानंतरचे जे जेवले त्यांना ती भाजी थोडी खराब असल्याची म्हणजे लक्षात आलं, पण त्या तत्पूर्वी 25-30 लोकांनी ती खाऊन घेतलेली होती. आणि मग जेव्हा लक्षात आलं तेव्हा ती लगेच फेकल्या गेली. पण तेवढ्या ज्या मुलांनी खाल्लं त्यांना पोट दुखायला लागलं आणि उलट्या झाल्या त्याच्यातल्या सगळ्या, तर 8 ते 13 लोकांना. तर आम्ही लगेच त्यांना हॉस्पिटलाइज केलं आणि त्यांना वैद्यकीय मदत त्वरित मिळाली. आणि डॉक्टरांनी सांगितलं की असं मोठं नाही झालं हे, धन्यवाद, thank God. त्यांना फक्त पोटात दुखतं आहे आणि 2-4 मुलींना मळमळलं, उलट्या झाल्या, त्याच्यामुळे त्यांना सलाईन लावलं गेलं. 8 मुलींना सलाईन लावलं आणि त्या 2 तासात ठीक झाल्या. आणि संध्याकाळपर्यंत व्यवस्थित होते. त्यांनी पेपर पण दिला त्यांचा, व्यवस्थित कंडिशनमध्ये पेपर दिला, संध्याकाळचं जेवण घेतलं, त्याच्यामुळे त्या लवकरच स्वस्थ झाल्या. थोडं अस्वस्थता वाटली होती लगेच, म्हणूनच आम्ही लगेच स्टेप्स घेतल्या, पण लगेच स्वस्थ झाल्या मुली, कारण त्यांना पॉयझनिंग नव्हतं झालं. हा थोडासा आपण चुकीचा शब्द वापरताय. ती भाजी लवकर खराब झाली 2-2.5 तासात, म्हणून ती खराब झालेली भाजी त्यांनी खाल्ल्या गेली. कॅटररची चूक होती की त्यांनी ते चेक करायला पाहिजे होतं थोड्या वेळाने, तर त्याची ही मोठी चूक झाली असल्यामुळे आम्ही त्याला त्वरित निष्कासित केलं. कारण 5 दिवसापूर्वीच कंप्लेंट आली होती की थोडा इकडे तिकडे होत आहे, तर आम्ही त्याला वॉर्निंग दिली होती की तुझं 1 महिना लास्ट राहील, या दरम्यान जर काही कंप्लेंट आली तर आम्ही तुला तत्काळ तुझा कॉन्ट्रॅक्ट हे करून टाकू. आणि त्यांनी 5व्याच दिवशी आम्हाला अशी घटना दिली, त्याच्यामुळे आम्ही त्याला त्वरित त्याचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करून टाकला आणि पर्यायी व्यवस्था लगेच स्टुडंटसाठी केली, कारण परीक्षेचा वेळ आहे, तर पर्यायी व्यवस्था करण्यात आली. त्याचं सगळं सर्टिफिकेट वगैरे सगळं चेक करून आम्ही नवीन कॅटरर नियुक्त केला. पण आता आम्ही पुन्हा नवीन कंत्राटदार शोधतो आहे आणि नवीन कंत्राटदार करू. आणि कॉलेज व्यवस्थापन नेहमीच सतर्क असतं. ॲक्च्युअली 8 महिन्यापासून हा माणूस चालवतो आहे. आम्ही सतत सरप्राईज राऊंड वगैरे मारतो, बऱ्याच वेळा फूड क्वालिटी चेक होते, त्याला न कळता पण आम्ही कोणाकडनं तरी मागवतो. इतकी खबरदारी घेतली होती, पण आता एखाद दिवशी अशी घटना घडून गेली, याचा अर्थ कॉलेज निष्काळजीपणा करताय असा मुळीच होत नाही, कारण आमच्याकडे स्पेशल कमिटी आहे. या सगळ्या कमिटीज त्यांचं त्यांचं काम चोखपणे बजावत असतात. त्याच्यामुळे आम्हाला एखाद दिवस असं घटना घडली त्याचा आम्हाला खेद अगदी नक्कीच आहे. आमच्या विद्यार्थ्यांसाठी आम्हाला त्रास झाला आणि आमच्याच फॅकल्टीनी, ॲडमिन ऑफिसरनी त्यांना ट्रीटमेंट दिली आणि रात्रीसुद्धा काही मुलींना घेऊन जावं लागलं, पण लोक बसले होते तिथेच. कुठेही निष्काळजीपणा झाला नाही. पेरेंट्सला पण आम्ही समजावून सांगितलं की असं असं झालं आहे.
सर, भोजन कंत्राटदाराला आपल्या मेसचा जो कंत्राट मिळाला होता, ती कंत्राट देण्याची नेमकी प्रोसिजर काय होती?
कंत्राट देण्याची प्रोसिजर नेहमीच सारखीच असते.
जेव्हा असे इच्छुक कंत्राटदार आम्हाला भेटत असतात, त्या सगळ्यांचे कोटेशन्स आम्ही घेतो आणि एक्सपिरियन्स पाहतो त्यांचा, की त्यांनी कुठे कुठे काम केलं आहे, त्यांच्या जो फूड सेफ्टी सर्टिफिकेट आहे की नाही, लायसन्स आहे की नाही, या सगळ्या गोष्टी पारखतो आणि त्यांचा किती मोठा अनुभव आहे करण्यात, तर ते सगळं बघून श्री फूड प्लाझा आनंद राठींचं आहे, त्यांना आम्ही हा कंत्राट दिला होता. वर्धेतलं खूप मोठं नाव आहे.
नाही नाही सर, ठीक आहे, पण जो कंत्राट दिला होता त्यांना आनंद राठींनी, जो कंत्राट आपल्या मार्फत देण्यात आला होता तो सिंगल कंत्राट फ्लोट करून देण्यात आला होता की डायरेक्ट फायनल?
मला तुमची टर्म नाही कळली.
म्हणजे जो कंत्राटदार होता, बऱ्याचशा कंत्राटदाराचे कोटेशन तुमच्याकडे आले होते की सिंगलच कंत्राट त्यांनी?
नाही नाही, बरेचसे होते, 6
नाही नाही, आमच्या माहितीनुसार माननीय ॲडमिनिस्ट्रेटर साहेबांनी सांगितलं त्यांचंच कोटेशन फायनल झालं होतं. कारण नाही नाही सर, ऐकून घ्या.
कोटेशन म्हणजे आलेल्या कोटेशन. हां.
त्यांचं असं म्हणायचं होतं की त्यांच्या भोजनाची क्वालिटी आम्हाला आवडली होती. मॅक्झिमम टाइम ते कॅटर्समध्ये आमच्या कॉलेजला सर्व्हिस प्रोव्हाइड करत होते, त्यामधून त्यांची क्वालिटी आम्हाला चांगली वाटली.
नाही नाही, त्याच्या सोबत सोबत माझ्याकडे 4-5 ते 5 आले होते, पण आम्हाला हा नोन माणूस होता.
अच्छा.
हां, सगळ्यांनी आमच्या शिक्षा मंडळाच्या कॉलेजेसमध्ये त्यांनी गॅदरिंगमध्ये सगळ्या कार्यक्रमांमध्ये जेवण दिलं आणि याच्या आधी कधीही अशी घटना घडलेली नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीचं रेप्युटेशन माहिती असेल तर नॅचरली तुम्ही त्याच्याकडे देता की विश्वासाने देता. आणि 8 महिन्यापासून असं काहीच झालेलं नाही. अगदी लास्टचे 15 दिवसात थोडी कंप्लेंट आली होती, तर त्याला आम्ही वॉर्निंग दिलेली होती. तर या 8 महिन्यात त्यांनी काहीही केलं नाही ना, तर व्हायचं असतं तर ते पहिल्या दिवसातच झालं असतं किंवा पहिल्या महिन्यातच झालं असतं, असं काहीही झालं नाही.
सर, बाकीच्या हॉस्टेल्समध्ये जो जी मेस चालवल्या जाते त्यामध्ये डायटिशियन हा आपला रोल नेहमीच निभवत असतो, तर आपल्या हॉस्टेलमध्ये डायटिशियन म्हणून कोणी यायचं सर्व
आमच्याकडे व्हिजिटिंग डॉक्टर्स असतात, हेल्थ चेकअप कॅम्प्स होतात ना, त्यावेळेला आम्ही डायटिशियन्सला पण बोलवतो. डायटिशियन्स फक्त काउन्सिलिंग नाही करत, ते मुलांना तुम्ही काय खायला पाहिजे, सकस सकस आहार काय असायला पाहिजे ते सगळं सांगतात समजावून.
काय
आणि बऱ्याच वेळा मुला-मुलींना सांगितलं जातं की नुसतं भात वरण खाऊ नका, तुम्हाला भाजी पोळी सगळंच खाणं अत्यंत आवश्यक आहे. हे सगळं त्यांना सतत सांगितलं जातं आणि कंत्राटदाराला पण हे सांगितलं आहे. आणि तुम्ही त्याच्याकडनं माहिती काढून घ्याल की त्याला आम्ही स्वतः डिसाईड करून देतो की तू कोणत्या भाज्या करायच्या आठवड्यामध्ये.
मेनू.